शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप करण्यात येत असलेल्या टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. सुरुवातीला मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे हे अंतर 5 फूट आहे, परत 7 फूट आहे, परत 5 फूट आहे आणि plant to plant 1 feet आहे. यामध्ये मी आपल्याला एक अनुभव सांगणार आहे. जे काही आपल्यासोबत शेतकरी आहेत त्यांनी यामध्ये सुरुवातीला बेसल डोस आहे अमृत पॅटर्न पद्धतीने केला आणि नंतर संपूर्ण माहिती ॲपमध्ये बघून हा प्लॉट टरबूजचा डेव्हलप केलेला आहे. कपाशीचे सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे एकरी उत्पादन घेतलेलं आहे. कपाशीचं उत्पादन किती आलं आपल्याला?
मला 30 गुंठ्यामध्ये जवळपास 19 क्विंटल आला आहे.
हे गाव कोणतं आहे ते?
हे गाव सेवादास नगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
नाव आपलं?
माझं नाव बाबूसिंग भीमराव पवार.
तर तुम्ही मला काहीतरी दाखवणार होते अनुभव तुमच्यावाला, का या पद्धतीमध्ये जे आपण टरबूजाची शेती केलीच आहे, काही ठिकाणी आपल्याला टमाटे सुद्धा निघलेले आहेत, तर तुमचा अनुभव दाखवणार होते का याच्यामध्ये टमाटो कशा पद्धतीने तयार होऊ शकते समजा?
आता हे टरबूज जेव्हा लागवण केली होती ना, तर याच्या पहिले माझं याच्यात मी टमाटा होतं, तर त्याचे काही मला वाटते बिया वगैरे पडले होते.
हां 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 हां
बिया पाहिल्यानंतर माझी फवारणी करता करता लक्षात आलं की एक झाड निघलेलं आहे, पण हे एवढा झाड, हो, हे एवढा झाड जे आहे बुड, हे मी आतापर्यंत पाहिलेलंच नाही.
हम्म. हां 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 बऱ्याच ठिकाणी झाड आहेत असे. हम्म. हम्म. <laughs> म्हणजे
आणि पुन्हा याला हे फुटे पण खूपच आहेत.
हां हां म्हणजे एवढं स्टीम आजपर्यंत बघितलं नाही तुम्ही.
हा, नाही, एवढं स्टीम होतच नाही.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे संपूर्ण अमृत पॅटर्नच्या नियोजनामुळे हे याचा एक अनुभव सुद्धा आलेला आहे. याचं बघू शकता स्टीम आणि वरची जाडी किती आहे. आजपर्यंत यांनी म्हणजे जवळपास हे 5-6 वर्ष आले टरबूज आणि टमाट्याची शेती करतात. आजपर्यंत त्यांनी आज असं बोर्ड टमाट्याचं कधी बघितलेलं नाही. आणि यामध्ये जर आपल्याला याच्यावरून अनुभव येतो, असे झाडं बऱ्याच ठिकाणी आहेत आणि याच्यावर आपल्याला असा अनुभव येतो की जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने टमाट्याचं जर नियोजन केलं तर नक्कीच आपण विक्री उत्पादन घेऊ शकता. यामध्ये हे जे बेड आहे याच्यामध्ये मल्चिंगसुद्धा नाही आहे आणि या साईडला मल्चिंग आहे. इकडे अजून चांगले झाडं आपल्याला टमाटेसुद्धा बघायला मिळतील. म्हणजे सुरुवातीपासून बेसल डोस तो एंडिंगपर्यंत जर आपण या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच टमाट्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे विक्रमी उत्पादन घेऊ शकता, यात काही शंका नाही.